आपल्या रोजच्या जीवनात कार्य या शब्दाची खूप सैल परिभाषा आहे. उदाहरणार्थ, मी सध्या हा व्हिडिओ रेकॉर्ड करते आणि म्हणते की मी कामच करते, पण आत्ता जर का माझा भाऊ इथे आला आणि त्याने मला पाहिलं तर तो म्हणेल की काय नाही हां, नुसती कम्प्युटरशी खेळ करते. तर आता तुम्ही पाहिलं ना, कामाचं असं अचूकपणे ठरवणं किती कठीण आहे. पण भौतिकशास्त्रात मात्र आपल्याला अचूक परिभाषा हवी. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहू की भौतिकशास्त्रात कार्य कसं परिभाषित केलं जातं. मग आता भौतिकशास्त्रानुसार कार्य म्हणजे बल आणि wisthapan यांचा गुणाकार. तर याचा अर्थ असा की एखाद्या वस्तूवर जर आपल्याला कार्य करायचं असेल तर त्या वस्तूला ढकलणं किंवा odhne महत्त्वाचं आहे आणि ते ढकलताना किंवा ओढताना त्या वस्तूचं wisthapan म्हणजे ती वस्तू त्या जागेवरून हलली पाहिजे, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर त्या वस्तूला ढकललं किंवा ओढलं नाही म्हणजे बलच लावलं नाही तर बल शून्य असेल आणि म्हणून कार्यही शून्य असेल. आणि त्याचप्रमाणे आपण कितीही बल लावलं पण जर ती वस्तू हललीच नाही जागेवरून म्हणजे wisthapan जर शून्यच असेल तरीही कार्य शून्यच असेल. आता हे अजून व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण काही उदाहरणं पाहू. समजा ही बाई, हिच्याकडे किराणा भरलेली ट्रॉली आहे आणि ती ती गवतावरून ढकलत नेते. तुम्हाला काय वाटतं, इथे कार्य होतंय की नाही? इथे ही बाई बल लावते. बल हे आपण F अक्षराने दाखवतो आणि ह्या ट्रॉलीचं wisthapan सुद्धा होत आहे, म्हणून इथे कार्य होत आहे किंवा ही व्यक्ती त्या ट्रॉलीवर कार्य करते असं म्हणता येईल. आता समजा कोणीतरी भिंतीलाच ढकलत असेल तर काय करायचं? इथे हा मुलगा भिंतीला ढकलतोय, धक्का देतोय, खूप वेळापासून तो भिंतीवर बल लावतोय, पण भिंत जागची हलली का? नाही ना, भिंत तर तिथेच आहे, म्हणजे wisthapan झालं का? नाही. आणि म्हणून या उदाहरणात कुठलंही कार्य झालेलं नाही, बल लागलाय पण कार्य झालं नाही. आता तुम्ही म्हणाल की मी तर खूप थकलो, 3 तास भिंतीला धक्का मारला, पण नाही, काही उपयोग नाही, कारण wisthapan शून्य असेल तर कार्यसुद्धा शून्यच असेल. बरं, आता अजून एक उदाहरण पाहू. आपण सरळ अंतराळात जाऊ. इथे गुरुत्वाकर्षण नाही आणि घर्षणसुद्धा नाही, म्हणजे मग आता इथे सगळं सोपं होईल. इथे एका अंतराळवीराने एक बॉल आपल्या हाताने फेकला. तुम्हाला काय वाटतं, या अंतराळवीराने कार्य केलं का? जेव्हा या अंतराळवीराने बॉलला फेकलं, फेकलं म्हणजे त्यावर बल लावलं, बरोबर? आणि हे बल लावत असताना आपल्याला काय दिसतंय की त्या बॉलचं wisthapan सुद्धा होत आहे, म्हणजे बॉल आधी होता तिथून दुसरीकडे गेलाय, तर याचाच अर्थ बॉलवर कार्य झालंय.
आणि अंतराळवीर ते कार्य करतोय. पण एकदा का त्याच्या हातातून तो बॉल सुटला की मग काय? तेव्हा हा अंतराळवीर त्या बॉलवर कार्य करतोय का? काय वाटतं तुम्हाला? एकदा हा बॉल याच्या हातातून सुटला की त्याचं wisthapan तर होत आहे, बरोबर? तो बॉल हलतोय आपल्या जागेवरून, पण आता त्याच्यावर कोणीही बल नाही लावत आहे, फक्त विस्थापनच होत आहे. पाहताय ना आपण पुन्हा एकदा, त्यामुळे इथे कार्य नाही होत आहे. जोपर्यंत अंतराळवीराच्या हाताचा स्पर्श चेंडूला होत होता तोपर्यंत त्यावर कार्य होत होतं. एकदा तो अंतराळवीराच्या हातातून सुटला तेव्हापासून त्या बॉलवर कार्य नाही होत आहे. आता आपण अजून काही उदाहरणं बघूया. समजा एक माणूस बारबेल घेऊन अशा प्रकारे उभा आहे, फक्त उभा आहे. तुम्हाला काय वाटतं, हा कार्य करतोय का? चला पाहूया. आता हा माणूस या बारबेलवर बल लावतोय का? हो, अर्थातच तो बल लावतोय वरच्या दिशेने, नाहीतर ती बारबेल स्वतःच्याच वजनाने खाली नाही का पडली असती. तर इथे बल लागतंय, पण इथे कार्य होतंय का? तुम्ही याचं उत्तर सांगू शकता. इथे कार्य नाही होत आहे, कारण इथे हा माणूस कितीही बल लावत असला तरी त्याचं wisthapan काहीच नाही आहे आणि म्हणून कार्य शून्य आहे. आता हा माणूस असं नक्की म्हणेल की मी इथे उभा एवढं जड धरून आणि मी थकलो, मला किती घाम आला वगैरे वगैरे, पण तरीही इथे तो काहीही कार्य करत नाही आहे हे आपल्याला नक्की माहिती आहे, कारण त्या बारबेलचं wisthapan हे शून्य आहे. पण आता समजा या माणसाने त्या बारबेलला वर उचलायचं ठरवलं तर त्यावेळेस आता कार्य होतंय, कारण यंदा बारबेलवर बल पण लागतंय आणि तिचं wisthapan सुद्धा होतंय. अजून एक उदाहरण. आता समजा ही बारबेल आपण घेतली आणि बस सोडून दिली. आता या उदाहरणात काय वाटतं तुम्हाला, बारबेलवर कार्य झालं का? आता तुम्ही म्हणाल इथे तर बारबेलवर कोणीच बल नाही लावत आहे, त्यामुळे कोणीही बारबेलवर कार्य करत नाहीये. पण कार्य घडवून आणण्यासाठी एखाद्या व्यक्तीनेच वस्तूवर बल लावलं पाहिजे असं नाहीये, कुठलंही बल चालेल. हां, मग इथे कुठलं बल कार्यरत आहे? बरोबर, गुरुत्वीय बल आहे ना, त्याच्यामुळे ती बारबेल खाली पडली आणि गुरुत्वीय बलाने तिचं wisthapan केलं, वरून खाली आणलं. तर मग पृथ्वीने बारबेलवर गुरुत्वीय बल लावलं आणि तिचं wisthapan घडवून आणलं, म्हणजे मग बारबेलवर इथे कार्य होतंय. कुठलंही बल कार्य करू शकतं जर त्या बलामुळे wisthapan होत असेल तर. आता एक उदाहरण सोडवूया. समजा या बाईकडे ही किराणाने भरलेली ट्रॉली आहे आणि ती त्यावर 30 न्यूटन इतकं बल लावते आणि त्याचं wisthapan होतंय 2 मीटर. तर मग या बाईनी या ट्रॉलीवर किती कार्य केलं हे तुम्ही काढू शकता का? चला आपण सोडवूया. तर मग आता कार्य म्हणजे work W हे बल आणि wisthapan यांचा गुणाकार आहे.
तर इथे बल आहे 30 न्यूटन. इथे लिहू आपण 30 न्यूटन आणि wisthapan आहे 2 मीटर. आता हे सोडवल्यावर आपल्याला काय मिळतं? 30 गुणिला 2 म्हणजे 60. आता याचं एकक काय असेल? तर वरच्या दोन एककांचा गुणाकार करावा लागेल, ते आहे न्यूटन आणि मीटर, म्हणून कार्याचं एकक आहे न्यूटन मीटर. आता हे एकक आपल्याला अगदी नेहमी नेहमी वापरावं लागणार आहे, त्यामुळे आपण काय ठरवलं की याला नेहमी नेहमी न्यूटन मीटर एवढं न म्हणता याला आपण एक नवीन नाव दिलं, त्याचं नाव दिलं जूल आणि त्यासाठी जे हे अक्षर वापरलं. तर जे म्हणजे जूल, JOULE. Joule हे एका शास्त्रज्ञाचं नाव आहे. तर आपण इथे असं म्हणू शकतो की या बाईनी ट्रॉलीवर 60 जूल इतकं कार्य केलं आहे, म्हणून मग जूल हे कार्याचं एकक आहे. तर मग आपण या व्हिडिओमध्ये काय काय शिकलो? कार्य म्हणजे बल आणि wisthapan यांचा गुणाकार असतो आणि कार्य होण्यासाठी एखाद्या वस्तूला ढकलणे किंवा odhne हे महत्त्वाचे आहे. तसंच ते ढकलताना किंवा ओढताना त्या वस्तूचं wisthapan होणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. याशिवाय आपण हेही शिकलो की कार्याचं एकक न्यूटन मीटर आहे, ज्याला जूलसुद्धा म्हणतात आणि हे कार्याचं प्रमाण एकक आहे.